नमस्कार. चिमुकलीने घेतलं gulabjam बनवायला. gulabjam तर बनवलं, पण शेवट मात्र चिमुकलीने फारच विचित्र केला. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. लहान मुलांनी केलेला हट्ट आपण किती पुरवायचा हे प्रत्येक आईवडिलांना कळायलाच हवा, नाही तर भविष्य खूपच धोक्याचं. viral व्हिडिओमध्ये चिमुकलीने आईकडे gulabjam बनवण्याचा हट्ट धरला असताना पुढे काय घडलं ते पुढे व्हिडिओमध्ये बघाच.
gulabjam खायचं?
ओके.
दूध टाका. Mix mix mix. Rest for 5 minutes. Beat beat beat. आता बनवायचं पाक. 2 वाट्या साखर, दुसरी वाटी, 2 वाट्या पाणी, दुसरी, ही दुसरी वाटी. Mix mix mix. आता याला गारवायला ठेवा. तोपर्यंत आपण गोळे बनवू. आता आपण हे तळून घेऊ. हे पाकात टाका.
हॅपी.